पण आपल्या भूमिपुत्रांनी विचार केला की आधी माझ्या परिसराला पाणी पाहिजे, आधी टेलला पाणी पाहिजे, मग हेडला पाणी दिलं जाईल, अशी योजना त्यांनी अंमलात आणली आणि अगोदर खालच्या लोकांना पाणी आणि नंतर पुण्याच्या लोकांना पाणी जातंय. ही आपल्या राम शिंदे साहेबांची कृपा आहे. राम शिंदे साहेब जलसंधारण मंत्री होते त्यावेळेस हे कायदा करून घेतला त्यांनी, पण तरी सुद्धा दोन वर्षापूर्वी आमदार बदलला आणि त्यांनी पहिलं प्राधान्य पुणे जिल्ह्याला दिलं. दोन वर्षापूर्वी कितीतरी शेतकऱ्यांचे हाल झाले पाण्याबद्दल, पण आपला भूमिपुत्र पुन्हा मागच्या दरवाजाने का होईना आमदार होऊन आला आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी जाणून घेतल्या. आपल्या खेडेपेड्यांचे रस्ते त्यांनी या ठिकाणी सर्वांना दिले. भाग जिल्ह्याच्या सरहद्दीवर आहे, त्या गावाला डांबरी रस्त्यांनी जोडण्याचं काम फक्त राम शिंदे साहेबांनी केलंय. सांगण्यासारखी कामं भरपूर आहेत. आपल्या गावाच्या लोकसंख्येचा विचार केला, साडेसहा कोटीचा रस्ता मंजूर केलाय. लोकसंख्या किती आणि निधी किती, आता विचार करा.
आता नको जाऊ दे.
आपण कुठेतरी दोन रुपयाची पाण्याची बॉटल, तीन रुपयाचं पॅड आणि पाच रुपयाचा पंधरा रुपयाचा टी शर्टाला बळी पडतो आणि एवढ्या मोठ्या विकासाला विसरून जातो.
मालटोक.
खर तर आपल्याला गरजेचा विकास, शेतकऱ्यांना गरज असलेली लाईट, पाणी आणि रस्ते ही मूलभूत योजना आपल्याला गरजेच्या आहेत. ते फक्त आपला भूमिपुत्र राम शिंदे साहेबच करू शकतात. परक्यांचं काम नाही, त्यांचं लक्ष फक्त पुणे जिल्ह्यावरती, त्या लोकांवरती. मतं आपली पाहिजेत आणि विकास तिकडला पाहिजे. आपल्या लोकांची मतं घ्यायची आणि कुकडीचं पाणी पुणे जिल्ह्याला द्यायचं. अगोदर कधीतरी आलं तर एखादं पाणी आपल्याला द्यायचं. सर्वांनी विचार करा, आपला माणूस असल्यानंतर आपल्या भागाचा विकास होतो. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एवढ्या मोठ्या योजना आणल्यात. तुम्ही विचार करा, महायुती सरकारने या एवढ्या योजना दिल्यात आणि महाविकास आघाडी ही भकास आघाडी म्हणते आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू, शेतकऱ्यांना मोफत वीज दिलेली बंद करू, एक रुपयातला विमा तो बंद करू. मग तुम्ही विचार करा, त्या चांगल्या चांगल्या गोरगरिबांच्या योजना असतील त्या बंद केल्यानंतर तुम्हाला परवडतील का? तुम्हाला पुन्हा प्रत्येक तीन महिन्याला पाच पाच हजार रुपये बिल भरायला परवडेल का? तुम्ही शेतकरी वर्ग आहात, पुढचा विचार करा. भूलथापा देतील, मोठमोठी स्वप्न दाखवतील. पाच वर्षापूर्वी अशी स्वप्न दाखवली, आम्ही कर्जत जामखेडची बारामती करू. बारामती करायचं तर लांबच राहिलं. दहशतीचं वातावरण निर्माण केलं, खोटे खोटे आरोप या मतदारसंघाच्या नेत्यांवर केलं. अहो, नेत्यांचं जाऊन दे, आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवर सुद्धा चुकीचा आरोप करतात, वेगळं राजकारण करतात. सर्व जनतेला माहिती की खोटा प्रचार आणि चुकीच्या प्रचाराला कुणी बळी पडू नका. आपला लाडका भाऊ राम शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, लाडक्या बहिणींसाठी जी दीड हजार रुपये योजना की आम्ही एकवीसशे रुपये महिना योजना चालू करत आहोत आपलं पुन्हा सरकार आल्यानंतर. माता भगिनींना विनंती, तुम्ही ही योजना बंद करणाऱ्याच्या मागे राहायचंय का ही योजना अजून वाढवणार आहे आणि चालू ठेवणाऱ्याच्या मागे राहायचंय? माझे हात जोडून सर्वांना विनंती, तुमच्या चरणावर मी तुमचा वेळ घेतला त्याच्याबद्दल नतमस्तक होतो. पण येणाऱ्या या वीस तारखेला आपल्या सर्वांचा लाडका भाऊ राम शिंदे साहेब यांचा चिन्ह आहे कमळ. बॅलेट पेपरवरती दोन नंबरला कमळाचं चित्र येणार आहे आणि कमळाच्या या चित्राच्या समोरचं बटन दाबून आपण आपल्या लाडक्या भावाला प्रचंड बहुमताने विजय करायचंय एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.